अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं YouTube channel Ganesh Tambe vlogs. आज राखणी मैदानात होतो. सेमी सात मध्ये बकासुर आणि सर्जा पळला, परंतु अ, नक्की काय अडचण झाली की कमिटीनं सांगितलं ड्रोनचा आणि अ, अ, कॅमेऱ्याचा निकाल घेऊन सांगितलं की गाडी फॉल आहे, कारण फॉलला निकाल नव्हता. नक्की काय झालेलं वैभव आपल्यासोबत जाणून घेऊ. वैभव, नक्की काय झालेलं, काय सांगाल?
गाडी सात नंबर सेमीत सहा नंबर तासाने पळाली आणि गाडी माहिती नाही का, सकाळी त्यांनी नियमावली सांगितली होती, गाडी बैलाचा कुठलाही अवयव जर निकाल रेषेवर असेल तर आम्ही गाडीला निकाल देणार. बरं ठीक आहे, आमच्या सर म्हणजे सर्जाचं तोंड होतं निकाल रेषेवर, तेव्हा तर गाडी वरती होती ना, निकालाला गाडी वरती होती, मग पुढं पळून गेली गाडी. आम्ही काय म्हणतोय, चाक पार पुढे गेलं, निकाल रेषेच्या पुढे गेलं, मग गेली. आणि गाडी पण गेली कशी, जर आता तास आहे, तासाची किनार धरून चाक आलत, पूर्ण चाक तर नाही ना गेलं. आणि आम्ही नाही, इथं बरेच महिने नाही का जेवढे प्रेक्षक होते तेवढे सगळे सांगत होते की त्या गाडीला निकाल हाय, बकासूरवर अन्याय करू नका, पण त्यांनी केला. आणि आम्हाला आम्हाला कमिटीनेच फोन लावून म्हणले या मैदानावर या, त्यांचा धन्यवाद.
अ, वैभव, आता अ, तुम्ही म्हणता अन्याय केला, बरोबर आहे, म्हणजे तुमचे मान्य, तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून तुमची अ, तुमचं व्यथा मांडली
नाही नाही, माझा जर मला काय म्हणायचंय, माझा बैल रोज जर गुलालात नसता, माझा बैल रोज गुलाला ते माझा बैल गुलालात नसता तर मी या फायनल साठी भांडलो नसतो ना. पण यात्रेचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे, तुमच्या मैदानाला उद्या आता तुम्ही कमेंटला बघत असाल किती प्रेक्षक नावं ठेवते, तुम्ही बैलावर अन्याय केलाय आणि ते बी महाराष्ट्रातल्या आवडत्या बैलावर. आणि आमचा जर निकाल नसता ना तर आम्ही मागाय बी गेलो नसतो, कारण आम्ही बरेच फायनल केलेले आहेत. त्यांना पण सांगतो कमिटीला, अहो, ऐकूनच घ्याय ना, डायरेक्ट अरे तुरेची भाषा करत होते. आमच्या पण इकडे या पळाय, मग आम्ही बी सांगतो
अ, ना मित्रांनो, अ, कसं बैलगाडी मालक म्हणून वैभवनं सांगितलं की अ, कुठेतरी अन्याय झाला का, तर असं त्यांचं म्हणणं आहे झाला तर
जर अन्याय झाला तुम्ही आज हा प्रश्न आहे ना, एक बाईट घ्या, हा प्रश्न निष्ठच एक स्टोरी टाका, बकासूर अन्याय झाला का नाही, तुम्ही फक्त बघा किती किती कमेंट आहेत. कारण सगळे इथं प्रेक्षकच एवढे होते की, आणि त्यांच्या मैदानाला प्रेक्षक फक्त बकासूर आलते, त्यांना हे बी सांगतो.
अ, पण माझं एक मत असं वैयक्तिक होतं वैभव, म्हणजे आम्ही आपण रोज मैदानावरती आहे म्हणून की कमिटीने निकाल पुकारलेला की लॉबी म्हणजे एक फॉलला निकाल नसणार आहे, लॉबी टच निकालच नाही.
हा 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 हो, लॉबी टच हो
आता नेहमी आपले निकाल कसे असतात, लॉबी टच आहे परंतु तास पलटेल नाही. आजचा लॉबी टचला निकाल अ, नाही असं सांगितलेलं.
नाही हा
तर कमिटीचं म्हणणं आलं की ड्रोनच्या व्हिडिओ बघितल्यानंतर की लॉबी टच झालेली आहे गाडी. नक्की काय म्हणजे तुमचं काय प्रतिक्रिया आली त्यानंतर?
हो का, ड्रोन मध्ये सगळ्यांना दिसतंय चाक किनाऱ्याच्या वर आहे, लॉबी टच कधी म्हणाव जर पूर्ण चाक खाली उतरलं. तुम्ही चाक उतरलेलं दाखवा मला.
म्हणजे मित्रांनो, थोडक्यात वैभवचं म्हणणं आहे की चाक उतरलं होतं,
नव्हतं उतरलं चाक, कोणाला पण विचारा तुम्ही,
मग चाक व- किनाऱ्यावरती होतं म्हणून म्हणजे तासातच होतं, मग थोडक्यात तुमचं म्हणणं.
किनाऱ्यावरती आहे चाक. हा, आणि जेव्हा जेव्हा निकाल घेतला तेव्हा चाक गेले की आम्ही मान्य करतो, पण निकाल घेतल्याच्या नंतर गेलो हा कुठला प- हे परे,
बर, म्हणजे थोडक्यात अं, तुम्हाला म्हणायचे की निकाल घेतल्यानंतर मागचं गेलंय.
हा गेले, हा गेले, चाक गेले, आणि निकाल घेतल्याच्या नंतर गेले, निकालाच्या आधी गेलेच नाहीयेत कुणी पण बघा. ते आता थोड्या वेळात ती व्हिडिओ पडेल ड्रोनची.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो, वैभवचं म्हणणं असं आलं की निकाल आमची गाडी कावा चाक गेलं की निकाल घेतल्यानंतर चाक गेलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु अगोदर अगोदर असं काय घडलं नाही की अगोदर ते म्हणतात की किनाऱ्याला चाक होतं, निकाल घेतला, निकाल कोणी बकासूरने घेतला की सर्जन?
सर्जनी तोंडावर निकाल घेतला, नंतर पायावर घेतला.
बर,
पायावर घेतल्याच्या नंतर जर बाकीने एक उडी पुढे घेतली तेव्हा मग चाक गेलं.
म्हणजे थोडक्यात ह्याचं म्हणणं येत आहे की समोर ज्या वेळेस निकाल घेतला त्यानंतर म्हणजे गाडी छकड्याच ताक तासत गेलेलं आहे, त्याच्या अगोदर किनाऱ्यावर होतं.
हा गेलं किनाऱ्यावर.
पर परत तुम्ही खाली पण गेला.
हा नंतर थोड्या वेळाने नंतर मग त्यांचे प्रे ते काय म्हणले, न- निकाली पंच म्हणले बर ठीक आहे, आमच्या हे चुकी होईन, प्रेक्षकांना विचारू आपण कुणाची कुणाची गाडी लागली.
बर,
प्रेक्षकांनी आमच्या म्हणजे गाडी लागली तर मग त्या प्रेक्षक काय खो- खोटं बोलतील, त्यांना काय बक्षीस भेटणार आहे का याच्यातलं मग.
नाही
आणि मग सगळ्यांमुळं दिला निकाल, निकाल दिला आम्हाला कडनी पळायला लावला, आम्ही कडनी बी पळायला तयार झालो. गाडी झोपून खाली नेली. खाली नेल्याच्या नंतर बाकीचे जे बैलगाडी मालक होते, सात बैलगाडी मालक, ते म्हणले आम्ही ती जर गाडी पळणार असेल तर आम्ही गाडी झुकणार नाही. मग आता त्यातलं कोण कोण काय काय बोललं ते काय आपल्याला माहित नाही. मग आम्ही तशीच गाडी वर आणली, ठीक आहे, एक फायनल गेली आमच्यातून असं समजून आम्ही.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो थोडक्यात आता कसं आहे, समजूतदारपणा कोणतरी दाखवायला पाहिजे. थोडक्यात वैभवनी, मोहिल शेटनी, रणजित सरांनी म्हणजे सगळ्यांनी समजूतदारपणा दाखवला, कारण मैदानाला गालबोट नको, यात्रेचं मैदान होतं.
यात्रेच्या मैदानाचे निकाल माहिती पंच होते, त्यांना अजून पण सांगतो, खाली गेल्याच्या नंतर एक जण आला म्हणजे बोलला की तुम्हाला पळू नका, आम्ही तुम्हाला बक्षीस देऊ. तर आम्ही त्यांना एवढं बी बोललो की आम्ही पैशासाठी पळत नाही, आम्हाला बक्षीस, आम्हाला जे बक्षीस होईल ना आमचं ते आम्ही अख्खं तुमच्या यात्रे कमिटीला देऊ, आम्हाला फक्त आमच्या बाईला गुलाल टाकायचा आहे.
म्हणजे मित्रांनो थोडक्यात इच्छा काय असते बैलगाडी मालकांची की यात्रेचा गुलाल, गुलाल महत्वाचा असतो. परंतु आज बैलगाडी क्षेत्र आहे, उन्नीस वीस होत राहतं. त्यांनी पण समजून घेतलं मोहिल शेटनी, वैभवनी, त्यांनी मोठ्या मनानं मान्य केलं की वादविवाद नको किंवा मैदानाला गालबोट नको. त्यांनी मान्य केलं, ते म्हणले ठीक आहे आम्ही नाही पळू. त्यांनी आपले सर्जन बकासुर वर घेऊन आली. तर आता पुढच्या पुढचं नियोजन कसं आहे बकासूरचं, प्रेक्षक काय सांगाल?
पुढचं अजून काय केलेलं नाही, बघू.
किती दिवसात दिसेल तरी मैदानात आपल्याला?
अं, आता एकतीस तारखेला दिसेल.
एवढा गॅप मध्ये पडणार बकासूरला तर एवढा गॅप कसं काय?
हम्म मैदान मैदान नाही ना आता मध्ये चांगलं.
आधी मध्ये ओपनचं नाही मैदान चांगलं, आदतला पण नाही पळत.
हम्म ओपनच नाही, आदतचे मैदान आहे, आदतला नाही पण
काय कारण काय वैभव? बऱ्याच ठिकाणी मला म्हणजे विचार.
नाही, आदतला काय आलंय, वासरू पुरत नाही बैलाला आणि बैल कट होत नाही ना, मग कुठं तरी लॉबी होती गाडी, मग त्याच्यामुळे आदतला आपण जास्त पळतच नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे बैलामुळे परत लॉबी झाली किंवा स्पीडमुळे.
हा वासर वासर कुठं आता चांगली पळते त्याच्या गळ्यात आलं तर वासर बी पळायची बंद होतात मग, कारण बैल धपकत एवढं धपकत एवढे, हा स्पीड मध्ये झटकत बैलाला वाढत जातो बरोबर, त्या त्या शक्यता आदतला नाही.
बरोबर, स्पीडमुळे दबकं पण नाही तेवढं. बरोबर, त्यामुळे शक्यतो आदतला नाही. मित्रांनो आदतच्या मागचं कारण सांगितलं वैभव, आदतला का बकासूर पळत नाही त्याच्या मागचं कारण सांगितलं. तर वैभव तुम्हाला आता पुढच्या वाटचालीस शुभेच्छा, आणि तुम्ही मोठ्या मनानं मान्य केलं आणि कमिटीला सहकार्य केलं त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
भविष्यात बी असाच बकासूर कायम गुलालात राहावा हीच प्रार्थना करतो. जरा.